बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
Yeola शहरातील स्मशानभूमी येथे वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तेजतारा फाउंडेशनच्या वतीने विधवा महिलांचा सन्मान करत तसेच संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, सांस्कृतिक नृत्य यासह विविध स्पर्धेचे आयोजन करत यावेळी येवला शहरातील अमरधाम येथे वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात महिलांनी साजरी केली. यावेळी विधवा महिलांना साडी देऊन सन्मानित करण्यात आले. आगळा वेगळा उपक्रम यावेळी तेजतारा फाउंडेशनच्या वतीने येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरा परिसरात साजरा करण्यात आला.
नमस्कार. आज या ठिकाणी तेजतारा फाउंडेशनच्या वतीने अंधश्रद्धेला फाटा देत येवला अमरधाम स्मशानभूमी या ठिकाणी तेजतारा फाउंडेशनच्या महिलांनी वटसावित्री पौर्णिमेचा उत्साह वटसावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली गेली. या ठिकाणी वडाची पूजा केल्याच्या नंतर महिलांसाठी विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. तर त्या स्पर्धांमध्ये उखाणे स्पर्धा होती, संगीत खुर्ची होती, अशा विविध स्पर्धेंमधून महिलांना छान प्रकारे बक्षीसही देण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी वटसावित्री पौर्णिमा हा जो सण आहे हा सौभाग्याचा सण मानला जातो. परंतु ज्या महिलेच्या पतीचं काही कारणाने समजा निधन झालेलं असेल तर ही महिला ह्या सगळ्या कार्यक्रमांना आपल्या भारतीय संस्कृतीच्या प्रथेप्रमाणे मुकल्या जाते. थोडक्यात तिला हे सण साजरे केला जात नाही. परंतु आज तेजतारा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी 5 अशा विधवा महिलांचा सन्मान देखील आम्ही केलेला आहे. त्यांना देखील आम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलं होतं आणि त्यांना देखील आम्ही या कार्यक्रमामध्ये त्यांचा सन्मान करून त्यांना देखील छोटासा आनंद देण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आणि फक्त अंधश्रद्धेला बळी न पडता आपण प्रॅक्टिकली विचार करावा अशीच आमची हा उत्सव साजरा करण्यामागे धारणा होती.
येवला अमरधाम मंदिरात महामृत्युंजय मंदिर स्मशानभूमीत आज वटसावित्री पौर्णिमा मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी केली आणि वटसावित्री पौर्णिमेनिमित्त महिलांचे विविध खेळ पण पारंपरिक डान्स, संगीत खुर्ची आणि ह्या पद्धतीने आज स्मशानभूमीमध्ये वटसावित्री पौर्णिमा साजरा केली आहे.
तर तेजतारा फाउंडेशन हे येवल्यामध्ये प्रत्येक वेळेस प्रत्येक महिलांसाठी काही ना काही उपक्रम घेतच असतं. आज वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने अतिशय सुंदर असा उपक्रम तेजतारा फाउंडेशनने घेतलेला आहे. विशेष म्हणजे वटसावित्री पौर्णिमा हे सौभाग्याचं लेणं समजलं जातं, परंतु तेजतारा फाउंडेशनने ह्या परंपरेला फाटा देत इथे ज्यांचं पतीचं अपघाती किंवा कसलंही निधन झालं असेल पण त्यांना विधवा न समजता त्यांचा इथं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. कायमच तेजतारा फाउंडेशन एक चांगला उपक्रम करतं. त्यांच्या पुढील कार्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.